ladki bahin योजनेअंतर्गत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. जून महिन्याचा जे काही हप्ता आहे तो बऱ्याच अशा लाडक्या बहिणींना जे आहे ते मिळालेला नाही आहे, पात्र असूनसुद्धा. तर या संदर्भात एक नवीन अपडेट आलेली आहे. तुम्हाला सुद्धा तुमचं नाव जे आहे ते चेक करून घ्यायचं आहे, तुम्ही पात्र आहात की नाही आहात. यामध्ये आता धक्कादायक माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. राज्यातील तब्बल 26 लाख महिला ज्या आहेत त्या अपात्र आता झालेल्या आहेत आणि त्यामुळेच त्यांना जून महिन्याचा जे काही हप्ता आहे ते मिळालेला नाही आहे. तर काय निकष आहे, या निकषामध्ये तुम्ही सुद्धा बसता का हे सुद्धा तुम्हाला पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर काय माहिती सांगण्यात आलेली आहे सरकारच्या माध्यमातून, याबद्दलची माहिती आपण आधी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जाची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवली होती. तर आता हे जे काही लाभार्थी आहेत यांची आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करणं सुरू आहे, खरंच हे पात्र आहेत काही नाही. तर यासाठी माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे 26.34 लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केलेली आहे. म्हणजे 26.34 लाख असे लाभार्थी आहेत जे या योजनेसाठी पात्र नाहीत, तरीसुद्धा त्यांना त्यांच्या खात्यामध्ये जे काही पैसे आहेत ते पाठवण्यात आलेले आहेत, अशी माहिती त्यांनी जी आहे ती सांगितलेली आहे. यात काही लाभार्थी, आता यामध्ये कोणकोणते लाभार्थी आहेत, तर यामध्ये एकपेक्षा जास्त योजनेचा लाभ घेणारे लाभार्थी असेल, त्यानंतर काही कुटुंबामध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी महिला असेल, त्यानंतर काही ठिकाणी तर पुरुषांनीच अर्ज केल्याच्या बाबी निदर्शनास आलेल्या आहे. GRमध्ये स्पष्ट सांगितलं होतं की 2 महिलांना लाभ मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही जर एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत असाल तर पात्र नाही, उत्पन्नाची अट होती ठेवलेली, तुमच्याकडे चारचाकी वाहन नसले पाहिजे, अशा पद्धतीच्या काही अटी होत्या. तर यामध्ये सुद्धा तुम्ही इथे बसत असाल तरीसुद्धा अर्ज केला असेल, तुम्हाला पैसेसुद्धा मिळाले असेल, परंतु ते आता निदर्शनास शासनाचे येत आहे आणि यापुढे तुम्हाला जे काही पैसे आहेत ते आता मिळणार नाही. या माहितीच्या आधारे जून 2025 पासून 26.34 लाख अर्जदाराचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे. आता हे कोणी जे कोणी डाऊटफुल होते, म्हणजे अपात्र लाभार्थी होते, त्यांना जे आहे ते आता लाभ थांबवण्यात आलेला आहे त्यांचा. आता या व्यतिरिक्त पात्र असलेल्या याच्यामध्ये काही पात्रसुद्धा आहेत तरीसुद्धा त्यांचा लाभ थांबवण्यात आलेला आहे. तर अशांसाठी आता व्हेरिफिकेशन जे आहे ते सुरू आहे कलेक्टर ऑफिसच्या माध्यमातून. त्या ठिकाणी जे काही अपात्रतेचे यादी आहे ती लावण्यात आलेली आहे, त्यामध्ये तुमचं नाव आहे की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. तर त्यामध्ये तुमचं नाव जर त्या यादीमध्ये असेल तर तुम्हाला जे काही तुम्ही खरंच या योजनेसाठी पात्र आहात असं तुम्हाला सिद्ध करावं लागेल. खरंच तुम्ही सर्व जे काही अटी शर्ती आहेत यामध्ये बसता आणि या योजनेसाठी खरंच लाभार्थी आहे म्हणून इथे पात्र आहात असं जर सिद्ध झालं तरच तुम्हाला यापुढे तुमचा जे काही लाभ आहे ते कंटिन्यू ठेवण्यात येईल. आणि ज्या लाभार्थ्यांच्या अपात्र यादीमध्ये नावं आहेत आणि जे लाभार्थी स्वतःला सिद्ध खरंच आपण पात्र आहोत या योजनेसाठी असं सिद्ध करू शकणार नाही कागदपत्राच्या आधारे, तर त्या लाभार्थ्यांना जे आहे ते आता यापुढे लाभ मिळणार नाही आणि ते कायमचे अपात्र या ठिकाणी होणार आहेत. परंतु जे खरोखरच पात्र आहेत परंतु त्यांनासुद्धा या योजनेचा जे काही हप्ता आहे ते मिळाला नसेल जून महिन्याचा, तर त्यांना जे काही आवश्यक कागदपत्र देऊन त्यांचं जे काही त्यांना सिद्ध करावं लागेल की खरंच आपण या योजनेसाठी पात्र आहोत. आणि जे खरंच चुकीची दिशाभूल करून या योजनेचा लाभ ज्यांनी घेतलेला आहे त्यांच्यावर आता काय कारवाई करायची ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून चर्चा होऊन जे काही ते निर्णय घेतील त्यानुसार पुढील कारवाई होणार आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो ही महत्त्वाची माहिती होती लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात. जून महिन्याचा हप्ता बऱ्याच महिलांना आलेला नाही आहे, तर तुम्ही या निकषामध्ये बसता का? GRमध्ये जे निकष सांगितले आहेत ते तुम्ही पात्र जर होत असेल तर मग तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. धन्यवाद.